नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक अभियोग्यता आणि पात्रता परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग बघूया व्हिडिओ मार्फत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद प्रति माननीय महासंचालक, माहिती जनसंपर्क कार्यालय, महाराष्ट्र शासन मंत्रालय, मुंबई चार शून्य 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 बत्तीस. माननीय विभाग प्रसिद्ध उपसंचालक, पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण. माननीय संचालक, दूरदर्शन केंद्र, वरळी, मुंबई चार शून्य शून्य तीन दोन. माननीय संचालक, आकाशवाणी केंद्र, आकाशवाणी मुंबई केंद्र, नवीन प्रसारण भवन, बॅकवे रेक्ले रिक्लेमेशन, आमदार निवासाजवळ, मुंबई वीस. माननीय संचालक, आकाशवाणी केंद्र, पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, जळगाव, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, नाशिक. सर्व जिल्हा परिषद अधि प्रसिद्धी अधिकारी, माननीय वृत्तपत्र संपादक. विषय: शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए आय टी परीक्षा दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत. संदर्भ आहे या कार्यालयाचे पत्र जाहिरात क्रमांक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिष परिषद बा व प V T A I T दोन हजार पंचवीस दोन हजार अठ्ठ्याऐंशी. या कार्यालयाची अधिसूचना जाहिरात क्रमांक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद भाप V T A I T प दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठ्याऐंशी. शासनीय शासन सुद्धिपत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस, प्रसिद्धी क्रमांक एकशे सहा टी एन टी एक, दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस. शासनपत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस, प्रसिद्धी क्रमांक एकशे सहा टी एन टी एक, दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस. या कार्यालयाचे पत्र जाहिरात क्रमांक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद बाप V T A I T दोन हजार पंचवीस दोन हजार एकशे सदुसष्ट, दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस. महोदय, महाराष्ट्र शासनाच्या पत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस, प्रसिद्धी क्रमांक ब्याण्णव टी एन टी एक, दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस व माननीय आयुक्त शिक्षण यांचे जाहिरात असता क प्राथमिक एकशे सहा टेट तीन वेप दोन हजार पंचवीस एक हजार एकशे एक्क्याण्णव, दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या वतीने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए आय टी परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले आहे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन अन्वये व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार हे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए आय टी दोन हजार पंचवीसचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील. तरी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची मुदत दिनांक पं दहा पाच दोन हजार पंचवीस ऐवजी दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत वाढविण्यात आली आहे. तसेच बी एड व एम एड, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, एम पी एस सी परीक्षा तसेच स्पर्धा परीक्षेस प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थी उमेदवारांची माहिती विहित नमुन्यात परीक्षा परिषदेने दिलेल्या Website M S Pune dot in slash D A T D O L E dot T I T दोन हजार पंचवीस info dot A S P K या लिंकद्वारे विहित मुदतीत सादर करावे. याबाबत प्रसिद्धी निवेदन यासोबत जोडलेले आहे. सदर निवेदनास आपल्या कार्यक्षेत्रातील वृत्तपत्रात आणि आकाशवाणी, दूरदर्शन केंद्र आणि प्रादेशिक बातम्यांचे वेळी विनामूल्य प्रसिद्धी करण्यात यावी ही विनंती, असं अनुराधा अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे चार यांनी स्पष्ट केले आहे. पत्र प्रत माहितीसाठी सविनय सादर करण्यात आलेले आहे. माननीय खाजगी सचिव, माननीय मंत्री, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई बत्तीस. माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई बत्तीस. माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. माननीय संचालक, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, पुणे तीस. माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे एक. माननीय शिक्षण संचालक माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. परत माहिती व उचित कारवाईसाठी विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक जिल्हा परिषद, सर्व शिक्षण निरीक्षक, मुंबई उत्तर, दक्षिण आणि पश्चिम विभाग. तर ही होती महाराष्ट्र राज्य परीक्षेद्वारे प्रसिद्ध केलेल्या टी ई टी परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.